नमस्कार मंडळी, चला तर एकदम गावरान पद्धतीने आपण आज बनवतोय खारं वांगं. बघू शकता काय मस्त चविष्ट हे वांगं दिसत आहे. खूप चविष्ट बनतं, नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच खारं वांगं कसं बनवायचं गावाकडच्या पद्धतीने बनवायला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी काटेरी काही वांगे घेतलेली आहे, तर तुम्ही कोणत्याही प्रकारची ते वांगे वापरू शकता. तर आता ही वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यांना कट करून घ्यायचं आहे. तर याचे काटे वगैरे काही काढायचे नाही, डायरेक्ट आपण याला कट करून घेऊ शकतो. बघू शकता किती मस्त अशी काटेरी वांगी आहे आणि रंगसुद्धा खूप मस्त आहे वांग्यांचा. अशा प्रकारचं वांगं तुम्ही नक्की बनवून बघा, खूप मस्त चविष्ट बनतं. चला तर वांगी धुवून ठेवली आहे, तोपर्यंत मसाला आपण तयार करून घेणार आहोत. इथे काही खोबरं, धने, शेंगदाणे, आल्याचा तुकडा, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता याला भाजून घ्यायचं आहे तव्यावर थोड्याशा तेलामध्ये. सर्वात अगोदर तव्यावरती खोबरं टाकून घ्यायचं आणि थोड्याशा तेलामध्ये खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजत आहे तोपर्यंतच आपण लगेच धनेसुद्धा भाजून घेणार आहोत. खूप मस्त हे वांगं तयार होतं, एकदम गावरान पद्धतीने बनवलेलं आहे. तुम्हीसुद्धा बनवून बघा या पद्धतीचं, नक्कीच आवडेल सगळ्यांना, खूप चविष्ट बनतं. आणि उन्हाळ्याची वांगीसुद्धा खूप मस्त येतात, कारण अशी गावरान पद्धतीची वांगी खूप चविष्ट लागतात. काटेरी वांगी असेल तर वांग्याची चवसुद्धा मस्त लागते. चला तर खोबरं वाटून झालं, लगेच धने टाकून घेऊया. धने भाजून झाले की लगेच काढून घ्यायचे आहे खोबरं आणि धने. बाकीचा मसालासुद्धा आपण भाजून घेणार आहोत. चला तर मग आता धने खोबरं भाजून झालेलं आहे. आता लगेच यामध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या त्यासुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर खूप मस्त चविष्ट हे वांगं बनतं, एकदा बनवून बघा या पद्धतीचं, मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि उन्हाळ्यामध्ये वांगी भरपूर येतात, तर काटेरी वांगी बघून घ्यायची, ती चवीला खूप मस्त लागतात. चला तर मग आता मिरच्यासुद्धा भाजून झाले, त्यांनासुद्धा काढून घेऊयात. आता शेंगदाणे भाजून घेतलेले होते, परंतु थोड्याशा तेलामध्ये पुन्हा याला मी थोडंसं परतून घेणार आहे शेंगदाण्यांना. आणि आलं लसूणसुद्धा टाकून घ्यायचं आहे, ते सुद्धा थोडंसं आपला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर अशा पद्धतीचं वांगं खूप मस्त लागतं, एकदम चविष्ट बनतं. आता तोंडाला चव वगैरे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचं हे खारं वांगं नक्की बनवून खाऊ शकता, खूप मस्त लागतं. चला तर मग आता सगळं आपलं मसाला इथे भाजून झाला, आता थंड करून घेऊयात आणि याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटण तयार करून घेऊयात. या मसाला थंड होत आहे तोपर्यंत वांगी कट करून घेऊयात. तर इथे मी चाकू घेतलेला आहे, सुरी. आता याने आपल्या अशा पद्धतीची वांगी कट करून घ्यायची आहेत. तर बघू शकता या पद्धतीची एकदम कोवळी मस्त ही वांगी आहेत. चला तर मग सगळी वांगी आपण याच पद्धतीने चार भागामध्ये कट करून घेणार आहोत. अख्खं वांगं करायचं आहे, त्यामुळे अशा पद्धतीच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहे. वांग्यामध्ये किडकी आहे की नाही ते अगोदर बघून घ्यायचं, कारण उन्हाळ्यामध्ये वांगी भरपूर असतात, परंतु किडकीचं प्रमाण किंवा कीड लागण्याचं प्रमाणसुद्धा भरपूर असतं. चला तर मग आता वांगी इथे मी अशा पद्धतीची कट करून घेणार आहे. बघू शकता काय मस्त रंग आहे वांग्यांचा. काटेरी वांगी चवीला अप्रतिम लागते. सगळी वांगी याच पद्धतीने कट करून घेतलेली आहेत.
आता वांगी कट करून झाली, आपण लगेच वाटण तयार करूया. सगळा मसाला जो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला, चवीनुसार मीठ टाकलं, मूठभर कोथिंबीर टाकायची आणि पाणी न घालता वाटण तयार करायचं. तर ते वाटण या पद्धतीचं तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. तर एकदम मस्त असं हे वाटण झालेलं आहे. सगळं एका भांड्यामध्ये ताटामध्ये काढून घ्यायचं. वांगीसुद्धा कट करून घेतलेली होती, त्यामध्ये मी पाणी टाकून ठेवलेलं होतं काळी पडू नये म्हणून. आता चला वांग्यामध्ये आपण आता काढून घेऊयात आणि हा मसाला आपण भरून घेणार आहोत. तर सगळ्या वांग्यामध्ये जेवढा मावेल तेवढा मसाला भरून घ्यायचा आहे, जास्त एकदम फुल भरायचं नाही. तर या पद्धतीचं बघू शकता, ही वांगी एकदम फ्रेश असल्यामुळे कडक आहेत आणि त्यामुळे लगेच तुटली जातात, त्यामुळे अलगद हा मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या वांग्यामध्ये याच पद्धतीचा मसाला भरून घ्यायचा. जेवढा राहिला आहे तो आपण नंतर भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीचा सगळ्या वांग्यामध्ये याच पद्धतीने मसाला भरून घेऊयात. तर अशा पद्धतीचं हे खारं वांगं नक्की बनवून बघा, एकदम गावरान पद्धतीने गावठी पद्धतीचे वांगं आहे. तर सगळ्या वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे. आपण लगेच आता फोडणीची तयारी करणार आहोत. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तर तेल तुम्ही ते कोणतंही टाकू शकता. तर इथे मी कच्च्या घाणीचं मोहरीचं तेल टाकून घेत आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि गरम मसाला टाकायचा आहे. घरगुती मसाला टाकलेला आहे आणि त्यामध्ये लगेचच आता वांगी टाकून घ्यायची आहे. तुम्ही अजून कोणत्याही पद्धतीचे ते मसाले टाकू शकता. तर अंबारी जो गोडा मसाला असतो तो सुद्धा मी थोडासा टाकून घेतलेला आहे. लगेच वांगे टाकून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे आहेत. तर हे वांगं झटपट तयार होतं, अजिबात शिजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे खारं वांगं नक्की बनवू शकता. चला तर मग आता सगळे वांगी मस्त आता टाकून घेतली, परतून घेऊयात. तर इथे वांगी परतून झालेली आहे बऱ्यापैकी. आता आपण यामध्ये जो मसाला उरलेला होता तो सुद्धा टाकून घ्यायचा, त्यामुळे भाजीचा रंग आणि चव खूप मस्त येते. चला तर सगळा मसाला टाकून घेऊयात आणि परतून घ्यायचा. त्यानंतर आपला किती भाजी बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. तर खारं वांगं म्हटलं की ते सुकंच असतं. जर तुम्हाला रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त टाकू शकता. खाऱ्या वांग्यामध्ये रस्सासुद्धा बनवला जाऊ शकतो, परंतु इथे मी आता सुकंच वांगं बनवत आहे. मसाला छान परतून झाला. आता यामध्ये पाणी टाकायचं. वांगे शिजतील इथपर्यंतच पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायची गरज पडत नाही, कारण वांगी ही वाफेवरती सुद्धा बऱ्यापैकी शिजली जातात. तर आता मस्त परतून झालेली आहेत. या पद्धतीचं खारं वांगं एकदा नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनतं. चला तर यामध्ये मी एक तांब्या म्हणजे एक तांब्यापेक्षा थोडंसं कमी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता छान वांगी पाण्यामध्ये मिक्स करायची. इथे मीडियम गॅस ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. वांग्यातलं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हा वांगी जे आहे ते शिजून घ्यायचे आहेत. तर आता झाकण ठेवायचं. डायरेक्ट मी झाकण काढूनच बघणार आहे, मध्ये अजिबात मी खोलून बघितलेलं नाही. तर बघू शकता काय मस्त असा रंग आलेला आहे, एकदम मस्त हे वांगं झालेलं आहे. लगेच गॅस बंद करून घेतला. आता गरमागरम मस्त भाजी बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते.
तर इथे मी ज्वारीची भाकरी बनवलेली होती आणि वांगंसुद्धा तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही खाऱ्या वांग्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा. इतरांसोबतसुद्धा ही रेसिपीना शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीचे खारं वांगं नक्की बनवून बघा. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. जर कोणी पाहुणे वगैरे येणार असेल त्यावेळीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं कोरडी सुकी भाजी म्हणून नक्की बनवू शकता. चला तर प्लेटमध्ये वांगं काढून घेतलेलं आहे मस्त आणि त्यासोबत ज्वारीची भाकरी खूपच मस्त लागते. तर बघू शकता काय मस्त दिसत आहे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत.